प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते येत्या पाच जून रोजी नागपूर मुंबई महामार्गावरील शहात्तर किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्यातल्या समृद्धी महामार्गाचं होणार उद्घाटन. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी विकसित शेती आणि समृद्ध शेतकरी असणं आवश्यक असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांचं प्रतिपादन. देशातल्या सहा कोटींहून अधिक शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र मिळाल्याची केंद्र सरकारची माहिती. आणि अमरावतीत प्रतिबंधित एच टी बी टी बियाणं मोठ्या प्रमाणात जप्त. आता सविस्तर बातम्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते येत्या पाच जून रोजी नागपूर मुंबई महामार्गावरील शहात्तर किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्यातल्या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. नाशिकच्या इगतपुरी ते ठाण्यातल्या आमणे यांना जोडणारा हा सातशे एक किलोमीटर लांबीच्या हायस्पीड कॉरिडॉरचा शेवटचा टप्पा आहे. हा टप्पा पूर्ण झाल्यामुळे समृद्धी महामार्गावरून आता नागपूर ते मुंबई असा थेट प्रवास करता येणार असल्याची माहिती राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अनिलकुमार गायकवाड यांनी दिली. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी विकसित शेती आणि समृद्ध शेतकरी असणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केलं. ते आज बिहारमधल्या मोतीहारी इथं शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्याबाबत आयोजित केलेल्या चर्चासत्रात बोलत होते. देशभरात सोळा हजार शास्त्रज्ञ थेट शेतकऱ्यांशी संवाद साधत असून प्रयोगशाळा ते शेती असा सेतू केंद्र सरकारनं प्रस्थापित केला असल्याचं चौहान यांनी सांगितलं.
तो ये सारे वैज्ञानिक लैब में काम करते थे, लैब अपनी प्रयोगशाला, और किसान खेत में मेहनत करता था। ये लैब और खेत दो अलग अलग थे, कभी मिलते ही नहीं। अब वैज्ञानिक शोध कर रहे हैं और किसान खेती कर रहा है, दोनों कभी मिलते ही नहीं। हमने सोचा अगर इन दोनों का मिलन हो जाए गंगा जी जमुना जी जैसा, तो खेती चमक जाएगी, बदल जाएगी। जो जानकारी वैज्ञानिकों के पास है वो किसान तक पहुंचना। प्रधानमंत्री जी का भी यह संकल्प है, तो हमने तय किया ये सारे वैज्ञानिक प्रयोगशाला से निकल के गांव-गांव किसानों के बीच जा रहे हैं।
उत्पादनात वाढ करणं, उत्पादन खर्च कमी करणं आणि शेतमालासाठी दर निश्चित करणं यावर ते काम करत असल्याचं कृषीमंत्री म्हणाले. सरकार डाळी, तेलबिया यांच्या लागवडीला प्रोत्साहन देत असून शेती अधिक फायदेशीर करणं हा या सरकारचा उद्देश आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. भारतीय अर्थव्यवस्थेची सर्वात मोठी शक्ती शेती आहे, असं चौहान म्हणाले. विदर्भात एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुरू असलेली कैलासवासी लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्था संपूर्ण विदर्भात आज एक हजार पस्तीस एक शिक्षकी शाळांचं संचालन करत आहे. या शाळांमध्ये पस्तीस हजारांहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनात आता संपूर्ण महाराष्ट्रात पाच हजार एक शिक्षकी शाळा सुरू करण्याचा निर्धार करण्यात आला आहे.
गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत काल कैलासवासी लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेच्या कार्यकारी मंडळाची बैठक झाली. बैठकीत संस्थेच्या कार्याचा आढावा घेण्यात आला. संस्थेनं यापुढे शैक्षणिक विकासाशिवाय स्वयंरोजगार, स्वयंकौशल्य विकास, तंत्रशिक्षण, गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी निवासी वसतिगृह आदी कामांवर पण लक्ष केंद्रित करून ग्रामीण भागातील शिक्षण क्षेत्रातील सशक्त विद्यापीठ म्हणून नावलौकिक मिळवावा, अशी अपेक्षा गडकरी यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. अमरावती इथल्या भारतीय जनसंचार संस्थान I I am सीच्या मराठी पत्रकारिता डिप्लोमा अभ्यासक्रमाची प्रवेश परीक्षा सीईटी शुक्रवार सहा जून रोजी होणार असून यासाठी नोंदणी अर्ज गुगल फॉर्मद्वारे दिनांक पाच जूनपर्यंत भरता येतील. प्रवेश परीक्षा सहा जून रोजी सकाळी अकरा वाजता संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील डॉक्टर श्रीकांत जिचकार भवनातील I I am सीत होणार आहे. परीक्षेत सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी गुगल लिंकद्वारे नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं मे दोन हजार पंचवीसमध्ये मालवाहतूक क्षेत्रात मोठी प्रगती साधत एकूण एक हजार एकशे एकवीस रेक्स लोड करण्यात यश मिळवलं असून यातून चारशे सत्तर पूर्णांक अडुसष्ट कोटी रुपयांचं मालवाहतूक उत्पन्न मिळवलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. देशातल्या सहा कोटींहून अधिक शेतकऱ्यांची डिजिटल ओळखपत्र बनवण्यात आली आहेत. केंद्र सरकारनं जारी केलेल्या ताज्या आकडेवारीत या माहितीचा समावेश आहे. या ओळखपत्रांद्वारे शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदी, पशुधन, पिकांची माहिती आणि त्यातून मिळालेल्या उत्पन्नाची नोंद केली जाणार आहे. या ओळखपत्रांचा उपयोग पीक विमा तसंच प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजनेच्या लाभात होणार आहे. उत्तर प्रदेशात सर्वाधिक म्हणजे एक कोटी तीस लाख शेतकऱ्यांची ओळखपत्र तयार करण्यात आली आहेत. महाराष्ट्रात नव्याण्णव लाख, मध्य प्रदेशात त्रेसष्ट लाख त्र्याऐंशी लाख, आंध्र प्रदेशात पंचेचाळीस लाख, गुजरातमध्ये चौवेचाळीस लाख तर राजस्थानात पंच्याहत्तर लाख शेतकऱ्यांची डिजिटल ओळखपत्र तयार करण्यात आली आहेत. कृषी विभागाच्या पथकानं अमरावतीतून प्रतिबंधित एच डी पी टी बियाण्यांची अडीच हजार पाकिटं जप्त केली आहेत. जप्त केलेल्या या बियाण्यांची किंमत पंचवीस लाख रुपये आहे. गुजरातमधल्या अहमदाबादमधून अमरावतीमार्गे नागपूरला जाणाऱ्या खासगी बसच्या तपासणीत हा साठा आढळून आला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. यापूर्वी कृषी विभागाच्या पथकानं जिल्ह्यात विविध ठिकाणी अनधिकृत एच डी पी टी बियाण्यांसंदर्भात सहा कारवाया केल्या असून त्यापैकी पाच कारवायांमध्ये जप्त केलेला माल गुजरातमधून आल्याचं उघडकीस आलं आहे. विदर्भातील सिकलसेल आणि थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांना नजीकच उपचारांची सोय व्हावी आणि त्यांच्या उपचारांसाठी मुंबईवर असलेलं अवलंबित्व कमी व्हावं यासाठी एम्स नागपूर इथं बोन मॅरो ट्रान्सप्लांट युनिट सुरू करण्याची संकल्पना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली.
या संकल्पनेला सकारात्मक प्रतिसाद देत एसटीपीसीनं या युनिटसाठी अर्थसहाय्य दिलं आहे. याबाबतच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. या कराराअंतर्गत एनटीपीसी त्यांच्या सामाजिक दायित्व निधी सीएसआर उपक्रमाअंतर्गत एम्स नागपूरला आर्थिक मदत करणार आहे. ही मदत बोन मॅरो ट्रान्सप्लांट युनिट उभारणी आणि गरजू रुग्णांसाठी उपचार सहाय्यासाठी वापरण्यात येणार आहे. या केंद्राचा फायदा विदर्भातील लोकांसोबत विशेषतः लहान मुलांच्या उपचारासाठी होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दाखल झालेल्या रानटी हत्तींवर नजर ठेवण्यासाठी आणि मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी वनविभागानं त्रिस्तरीय पथकांची निर्मिती केली आहे. या रानटी हत्तींनी ताडोबापर्यंत धडक मारल्यानं वनविभाग ॲक्शन मोडवर आला असून याबाबत काल उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली. बैठकीत गाव, रेंज आणि जिल्हास्तरीय पथक गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला. हत्ती दाखल होण्याची शक्यता असलेल्या संभाव्य गावांमध्ये जनजागृती केली जाणार असून जीआयएस सेल आणि थर्मल ड्रोन आणि थर्मल कॅमेऱ्यांच्या मदतीनं हत्तींच्या हालचालींचा अंदाज घेऊन तो संबंधित अधिकाऱ्यांना आणि ग्रामस्थांना कळवला जाणार आहे. विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथल्या संत गजानन महाराजांची पालखी आज विठुनामाचा गजर करत पंढरपूरच्या दिशेनं विठ्ठल दर्शनासाठी मार्गस्थ झाली. टाळ मृदंग घेऊन अश्व आणि गजासह सातशे जण पायदळ वारीमध्ये सहभागी झाले आहेत. पालखीचं हे छप्पन्नावं वर्ष आहे. संत गजानन महाराजांची पालखी सातशे पंचवीस किलोमीटरचा पायी प्रवास करून तेहतीस दिवसानंतर चार जुलै रोजी पंढरपूरमध्ये दाखल होणार आहे. त्यानंतर पंढरपूर इथल्या आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होणार आहे. Indian Premier League I P L cricket स्पर्धेचा अंतिम सामना उद्या अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि पंजाब किंग्स संघादरम्यान संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. काल झालेल्या दुसऱ्या क्वालिफायर सामन्यात पंजाब संघानं मुंबई इंडियन्सचा पाच गडी राखून पराभव करत अंतिम फेरी गाठली. मुंबईच्या संघानं प्रथम फलंदाजी करत निर्धारित षटकात दोनशे तीन धावा केल्या. पंजाब किंग्सनं पाच गडी गमावत हे लक्ष्य साध्य केलं. महाराष्ट्राला वीज अपघातांपासून मुक्त करण्याच्या ध्येयानं महावितरणनं आपला विसावा वर्धापन दिन शून्य अपघात महावितरण शून्य अपघात महाराष्ट्र या संकल्पनेसह विद्युत सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली आहे. येत्या सहा जून रोजी महावितरणच्या स्थापनेला दोन दशकं पूर्ण होत असल्यानं एक ते सहा जून दोन हजार पंचवीस या काळात हा विशेष सप्ताह राज्यभर राबवला जात आहे. या अंतर्गत आजपासून नागपूर परिमंडळातील सर्व उपविभागांनी रहिवासी भाग, बाजारपेठा, सार्वजनिक वाहतूक केंद्र आणि गर्दीच्या ठिकाणी वीज सुरक्षेविषयी व्यापक जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. मराठी भाषा आणि महाराष्ट्राचा अपमान करण्याबद्दल मंत्री प्रताप सरनाईक यांना बडतर्फ करा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केली आहे. महाराष्ट्राची अधिकृत भाषा मराठी असून मराठी भाषेसाठी आणि मराठी लोकांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कायम संघर्ष करत आला असल्याचं पक्षाच्या मुखपत्रात म्हटलं आहे. मंत्री प्रताप सरनाईक यांनी मीरा भायंदर भागात आल्यावर आपल्या तोंडातून आपसूक हिंदी बाहेर पडते अशा अर्थाचं वक्तव्य केलं होतं. त्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं ही टीका केली आहे. नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार गेल्या चोवीस तासात विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. पुढील दोन दिवस हवा हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. आज विदर्भातील किमान तापमानात किरकोळ बदल नोंदवण्यात आला. चंद्रपूरमध्ये सर्वाधिक कमाल तापमान एकोणचाळीस पूर्णांक आठ दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. दरम्यान पुढील एका तासात वर्धा, भंडारा, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये विजांसह मेघगर्जना होऊन सोसाट्याचा वारा वाहण्याची तसंच हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते येत्या पाच जून रोजी नागपूर मुंबई महामार्गावरील शहात्तर किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्यातल्या समृद्धी महामार्गाचं होणार उद्घाटन. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी विकसित शेती आणि समृद्ध शेतकरी असणं आवश्यक असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांचं प्रतिपादन. देशातल्या सहा कोटींहून अधिक शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र मिळाल्याची केंद्र सरकारची माहिती. आणि अमरावतीत प्रतिबंधित एच टी बी टी बियाणं मोठ्या प्रमाणात जप्त. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.